नमस्कार मित्रांनो, मी विक्की पाटील, आपलं बाजार फेरफटका या नवीन यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनलला पाटोंद्याचे प्रख्यात व्यापारी बबलू भाऊ पारधी यांची बैलजोडी विक्रीसाठी आलेली. तर मित्रांनो, जोडी पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीची जोडी मित्रांनो, सुंदर अशी क्वालिटीची. सांगायला किंमत एक लाख तीस आहे, पण व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. एकदम गरीब आहे मित्रांनो, लहान मुलगाने पण सोडले तरी काही प्रॉब्लेम नाही. एकदम गॅरंटी आपल्याला देणार आहेत ते. सांगायला किंमत एक लाख तीस आहे, व्यवहारात कमी जास्त करणार आहेत. गॅरंटी कामाची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशी ते स्वतः मालक असणार आहेत. उभे टेला पण चालते मित्रांनो. पाहू शकता आपण क्वालिटी पहा, टॉप क्वालिटी मित्रांनो, सुंदर अशी माडवी जातीची बैलजोडी विक्रीसाठी आणलेली. अं, गाव आहे मित्रांनो पाटोंदा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. तर मित्रांनो, नांद्रे आणि पाटोंद्याच्या मध्ये त्यांची दावण उभी असते. रस्त्याला दावण आहे मित्रांनो. जर तुम्ही गेले त्या ठिकाणी तुम्हाला बरेच बैलजोड्या पाहायला भेटतील आणि चांगल्या क्वालिटीचे असते मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी वर वरती पाटोंदा नाव दिसते तुम्हाला. पाटोंदा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. जो अ, मित्रांनो जो रस्ता चोपड्याला जातो त्या रस्त्याला मध्येच त्यांची दावण असते रोडाच्या बाजूला. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला आहे, तर एकदा नक्की आवश्यक भेट द्या आणि घेण्याचा प्रयत्न करा.